एक लग्न असेही भाग पाच. तुला कशाला नाश्ता चौक्याच्या? तो पटकन बोलून गेला. सॉरी, तुला नंतर सांगेन हां सगळं, आता माझे हात पण दुखायला लागलेत. दरवाजा उघडतेस की मी वॉचमॅनला बोलवू? ठीक आहे, उघडते, ती नाराजीने म्हणाली. तिने दार उघडलं तसं तो लगेच आत गेला. शालिनीला रूममध्ये झोपवून बाहेर गेला. त्याने पाहिलं तर वीणा दारातून आतमध्ये डोकावून पाहत होती. काय हवंय का अजून तुला? त्याने विचारलं. काही नाही, ही तुझी चावी घे, ती चावी त्याच्याकडे देत म्हणाली आणि निघून गेली. त्याने दरवाजा लावून घेतला. त्यालाही खूप थकवा आला होता. सरळ अंग टाकून झोपून जावं असं वाटत होतं. पण अंगावरचे कपडे अजून ओलसरच होते. अरे देवा, शालिनी तर अशीच झोपलीये. चेंज पण नाही केलं. उगाच सर्दी व्हायची तिला, तो काळजीने म्हणाला. तो तिच्या रूममध्ये गेला तेव्हा उठवण्याचा प्रयत्न करू लागला, पण तिला गाढ झोप लागली होती. खडूस, चल ना तिथे जाऊया, ती झोपेतच बडबडत होती. झोपेत पण फिरायचेच दिसतंय बहुतेक हिला, तो हसत म्हणाला. शालिनी, चल उठ लवकर आणि चेंज करून झोप. बघ सर्दी होईल तुला. त्याने खूप प्रयत्न केल्यावर ती उठली, पण तिच्या डोळ्यांवर अजूनही झोप होती. काय खडूस, कशाला उठवतोय, झोपू दे ना. अगं आपण भिजलोय ना, कपडे ओलेच आहेत बघ. जा चेंज करून झोप. जा, मला नाही करायचं. ती पुन्हा झोपी गेली. आता तो काही करू शकत नव्हता. त्याने टॉवेल घेऊन तिचे केस थोडेसे कोरडे केले. मग त्याच्या रूममध्ये जाऊन चेंज करून तोही झोपला. सकाळी त्याच्या रूममध्ये कोणीतरी त्याला आवाज देऊन उठवत होतं. त्याने डोळे अर्धवट उघडले. शालिनी यार, झोपू दे ना मला, तो झोपेतच म्हणाला. तू खरंच झोपेत आहेस की आता जागेपणी पण तुला शालिनीच दिसायला लागलीये? काय बोलतेस तू शालिनी? जा झोप आणि मला पण झोपू दे. मी शालिनी नाहीये, मी वेदिका आहे. ती जवळजवळ ओरडलीच तशी त्याची सगळी झोप उडाली. त्याने लगेच डोळे उघडले तर समोर वेदिका उभी होती. होणाऱ्या बायकोला विसरलास का? आवाज पण ओळखत नाहीस का तू माझा? अगं तसं नाही, मी झोपेत होतो म्हणून कळलं नाही. आणि काल दिवसभर कुठे गेला होतास? मेसेज नाही, फोन नाही. ते ते मी आची. त्याला ना शिंका येऊ लागल्या. हे काय, सर्दी झाली की काय? हो बहुतेक. उत्तर नाही दिलंस, काल कुठे होतास? अगं ते शालिनीला थोडं बाहेर घेऊन गेलो होतो चेंज म्हणून, आणि माझं पण काम होतं थोडं. ओ अच्छा, मग मला सांगावं पण वाटलं नाही, मी पण आले असते ना सोबत. मला वाटलं तू कामात असशील आणि फोन स्विच ऑफ पण झाला होता. छी, त्याला सारखे शिंका येत होत्या. अच्छा बरं ठीक आहे, मी मावशीला आल्याचा चहा बनवायला सांगते, तुला बरं वाटेल. मी बाहेर आहे, तू पण ये तुझं आवरून. हो ठीक आहे.
वेदिका बाहेर हॉलमध्ये आली. मावशीला विराटसाठी चहा बनवायला सांगितला आणि पेपर वाचत बसली. तेवढ्यात तिने शालिनीही डोळे चोळत बाहेर आली. अय्या वेदिका, तू कधी आलीस? शालिनीने विचारलं. वेदिका काही बोलणार एवढ्यात शालिनीला पण शिंका येऊ लागल्या. काय झालं शालिनी, सर्दी झालीये का? मावशीने किचनमधूनच आवाज देत विचारलं. हो ना मावशी, ती रुमालाने नाक पुसत म्हणाली. वेदिकाला आश्चर्य वाटलं. दोघांना एकत्रच कशी काय सर्दी झाली? तिने शालिनीला विचारलं. काय गं, सर्दी कशी झाली अचानक? एवना तिथे विराटही आला होता. ते मी आणि खडूस पावसात, तिला अर्ध्यातच थांबवत विराट म्हणाला. अगं ते कार थोडी लांब पार्क केली होती ना, मग भिजत जावं लागलं म्हणून. त्याच्या बोलण्यावर वेदिका विचार करू लागली. त्याने शालिनीकडे पाहिलं आणि नजरेनेच गप्प राहा असं खुणावलं. ती गप्प बसली. बरं ते सोड विराट, उद्या डॅडीचा बर्थडे आहे ना, त्यांच्यासाठी गिफ्ट घ्यायचंय मला, वेदिका म्हणाली. अच्छा, घे ना मग, तुला माहीतच असेल ना त्यांची आवड निवड. हो, पण मी एकटी नाही जाणार आहे, तू पण यायचंच माझ्यासोबत. अगं मी कशाला? तसं पण मी काही चॉईस नाही करणार ना. तरीही तू सोबत चल माझ्या. त्याने एकदा शालिनी आणि मावशीकडे पाहिलं. शालिनीचं त्यांच्या बोलण्याकडे लक्ष नव्हतं. मावशीने त्यांना वेदिकासोबत जा असं खुणावलं. ठीक आहे चल मग, पण लगेच परत यायचं. हो चल लगेच, वेदिका खुश होत म्हणाली. तो वेदिकासोबत निघून गेला. शालिनीला वाटलं तो तिला सोडायला गेला असेल म्हणून ती दुर्लक्ष करून तिच्या टेडीसोबत खेळू लागली. वेदिका विराटला वॉचच्या दुकानात घेऊन आली. तिथून तिने तिच्या बाबांसाठी छानसा वॉच खरेदी केला. ते पुन्हा कारमध्ये येऊन बसले. तिथे एक मुलगी गुलाबाची फुले विकत होती. ती विराटलाही ते घेण्यासाठी आग्रह करू लागली. त्याने तिच्याकडून सगळं फुलं विकत घेतली. ते पाहून वेदिकाला खूप छान वाटलं. पहिल्यांदा स्वतःहून काहीतरी घेतोय माझ्यासाठी. शालिनीला खूप आवडतं गुलाबाचं फूल, तो त्या फुलांकडे पाहत म्हणाला. तशी वेदिका हिरमुसली. विराटच्या लक्षात आलं, हे काय बोलतोय मी? म्हणजे तुझ्यासाठी घेतोच आहे तर तिलाही एक देतो ना असं म्हणायचं होतं मला. त्याने सावरून घेतलं. वेदिकानेही खुश होत त्याच्याकडची फुलं घेतली. चल मग आता जायचं घरी? त्याने विचारलं. थांब ना, आता काहीतरी खाऊनच जाऊया ना. ठीक आहे, पण लगेच जाऊ. तो तिला पिझ्झा खायला घेऊन गेला. ते दोघेही कारमधून उतरले. तिथे एक छोटंसं गिफ्ट शॉप होतं. तिथला एक टेडी बिअर विराटला खूप आवडला. किती छान टेडी बिअर आहे ना? शालिनीला दिला तर खूप खुश होईल आणि त्यालाही काहीतरी गमतीशीर नाव घेईल. त्याने हसत वेदिकाला टाळी देण्याचा हात पुढे केला. ती हाताची घडी घालून उभी होती. त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होती. त्याच्या पुन्हा लक्षात आलं. त्याने त्याचा हात पुन्हा मागे घेतला. हे काय करतोय यार मी? आज तर माझी वाटच लागणार बहुतेक. विराट, हे काय असा तू काय वागतोय?
तुला कधीच एवढं हसताना, असं हसत टाळी वगैरे देताना तर मी कधीच बघितलं नाही. अगं असं काहीच नाहीये. आता त्याच्याकडे सावरायला काहीच नव्हतं. या दोन तीन दिवसांतच तुझं वागणं बदललंय विराट. वेदिका, तुला वाटतंय तसं काहीच नाहीये. चल, तुला भूक लागली असेल, खाऊन घेऊया. थांब इथे थांबलोच आहोत तर डॅडीसाठी एक ग्रीटिंग कार्ड पण घेते. अच्छा ठीक आहे. ती ग्रीटिंग कार्ड बघत बसली होती. पुन्हा तोंडातून शालिनीचं नाव यायला नको म्हणून विराट गप्पच बसला होता. त्याने आजूबाजूला एक नजर टाकली आणि समोरच्या रिक्षा स्टँडवरती बघितलं तर त्याला शालिनी दिसली. ती त्याच्याकडेच कडेच पाहत जोराजोराने हात हलवून हाय करत होती. विराट, तुला आता शालिनी दिसायला पण लागलीये बहुतेक. काय झालं हे तुला? तो मनातल्या मनात म्हणाला. त्याने तिकडे दुर्लक्ष केलं. पुन्हा एकदा नजर टाकली तर शालिनी त्यांच्याकडेच येत होती. सोबत मावशीही होती. म्हणजे तो भास नव्हता तर? खडूस, तुला हाय केलं ना मी, तरीही बघितलं पण नाहीस ना? विसरलास का मला? शालिनी नाराजीने म्हणाली. अगं नाही, मी पटकन ओळखलं तू नव्हतं तुला. वेदिकाने शालिनी आणि मावशीला पाहिलं आणि तिचा सगळा मूड ऑफ झाला. यांना पण आताच यायचं होतं? ती तोंड वाकडं करत म्हणाली. मावशी, पण तुम्ही दोघी इथे काय करताय? विराटने विचारलं. अरे काही नाही, भाजी घ्यायला यायचं होतं आणि शालिनीला एकटीला घरी कसं ठेवू म्हणून सोबतच घेऊन आले. अच्छा, बरं केलं मग. आम्ही येतच होतो आता घरी. मलाच सांगायचं ना, मी मग मीच आणली असती भाजी येताना. अरे नको, तुम्ही एकत्र आलाय ना, मग फिरून घ्या. आम्ही जातो भाजी आणायला. चल शालिनी. हां ठीक आहे, जा तुम्ही. वेदिका खुश होऊन म्हणाली. वेदिका, जा काय लगेच? आता माझी कार आहे तर त्यांना पण सोबत घेऊ ना. कशाला उगाच त्रास. हो, मला खडूसच्या कारमध्ये जायचंय, शालिनी म्हणाली. वेदिका, तुला खायचं होतं ना, चल सगळे एकदमच जाऊ. नको, मला भूक नाहीये आता, ती नाराजीने म्हणाली. चालेल, नको तर नको. चला निघूया मग आता. विराटही तिला आग्रह वगैरे करत बसला नाही. याचा तिला जास्त राग आला. विराटने कार पार्किंगमधून बाहेर काढली. शिवानी लगेच धावत जाऊन त्याच्या बाजूच्या सीटवर बसली. वेदिकाला खूप राग आला. रागातच ती मागे मावशीसोबत जाऊन बसली. मग मार्केटमधून भाजी वगैरे घेतल्यानंतर विराटने वेदिकाला तिच्या घराजवळ सोडलं. तू एकटाच असतास तर तुला घरी बोलावलं असतं. इतर लोक नको पाहिजे होते सोबत. वेदिका विराटला कारमधून उतरत म्हणाली. तिचं असणं बोलणं त्याला अजिबात आवडलं नाही, पण त्याने काहीच न बोलणं पसंत केलं. तो तिला बायही म्हणाला नाही आणि कार त्याच्या घराच्या दिशेने वळवली. थोड्याच वेळाने ते त्यांच्या बिल्डिंगखाली आले. त्याने शालिनी आणि मावशीला कारमधून उतरायला सांगितलं. तेवढ्यात त्याला वेदिकाचा कॉल आला. त्याने मावशीला शालिनीला घेऊन पुढे जायला सांगितलं.
काय आहे आता? कशाला कॉल केलायस? बोलायचे मॅनर्स तर अजिबात नाहीयेत तुला वेदिका. तो रागातच म्हणाला. तुला राग आला असेल तर सॉरी, पण मी तुला वेगळ्याच गोष्टीसाठी कॉल केलाय. कोणती गोष्ट? आणि किती वेळ सोबत होतो तेव्हा नाही का सांगता आलं? कारण ते मला खूप विचार केल्यानंतर लक्षात आलं. ठीक आहे, बोल लवकर. विराट, तू विसरतोयस का शालिनी तुझी फक्त पेशंट आहे. हो, ते माहीत आहे मला. पण तुला असं नाही वाटत का तिला ठीक करायचं सोडून तूच तिच्यासारखं वागायला लागलायस? म्हणजे? तू स्वतःलाच विचारून बघ. तुझं वागणं किती बदललं आहे आणि मला तर असं वाटतंय तिची ट्रीटमेंट राहिली बाजूलाच, पण तूच तिच्यात गुंतत चालला आहेस. तिच्या अशा बोलण्यावर तो निरुत्तर झाला. बघितलं, तूच विचार करतोयस ना? तू आता आधीचा विराट नाहीये. तो असता ना तर आतापर्यंत ती बरीसुद्धा झाली असती. तुझं काम तुझ्यासाठी नेहमीच महत्त्वाचं होतं ना? मग आता काय झालंय तुला? तुझं लक्ष भटकत नाहीये का? त्याला काय बोलू सुचलंच नाही आणि त्याने फोन ठेवूनही दिला. वेदिकाच्या बोलण्याने त्याला विचार करायला भाग पाडत होतं. त्याच्या स्वभावात बदल होताय हे त्यालाच जाणवत नव्हतं. कदाचित त्याचं मनच ते मानायला तयार नव्हतं. पण आता ते प्रकर्षाने जाणवायला लागलं होतं. हे काय होतंय मला? खरंच मी एक डॉक्टर आहे आणि ती माझी पेशंट हेच विसरलो मी. तिच्या ट्रीटमेंटसाठीची प्रोसेस पण नाही केलीये या दोन दिवसात. हे असं कसं घडू शकतं माझ्याकडून? का तिच्याकडे पहिले पाहिल्यावर पाहतच राहावंसं असं वाटतं? का तिच्या डोळ्यांत बघितल्यावर हरवून जायला होतं? विचार करून करून त्याचं डोकं जड झालं होतं. काय होतंय मला? प्रेम? छे, नाही. आपल्याला तर अजून प्रेमाचा अर्थसुद्धा माहीत नाही. आजपर्यंत आईबाबांवर आणि आपल्या कामावर जे होतं तेच आपल्यासाठी प्रेम. ते कधीच कुठल्या मुलीसाठी फील नाही झालंय. रॅदर तसा कधी अनुभवच आला नाही. वेदिकाबद्दलही नाही वाटलं तसं कधी. पण हे नक्की काय आहे? काय आहे तिच्यातलं आणि माझ्यातलं नातं? फोनच्या आवाजाने त्यांची तंद्री भंग पावली. त्याने बघितलं पल्लवीचा कॉल आला होता. त्याने रिसीव्ह केला. हॅलो सर, देशमुख सर आलेत ऑफिसमध्ये. त्यांनी भेटायला बोलावलंय तुम्हाला. पाचच मिनिटात आलो बघ. असं म्हणून त्याने फोन ठेवून दिला आणि लगेचच कार ऑफिसच्या दिशेने वळवली. ऑफिसमध्ये देशमुख सर आधीच येऊन कॅबिनमध्ये बसले होते. सर, तुम्ही कधी आलात? मला बोलवायचं ना तुमच्या ऑफिसला. तो सरांसमोरच्या खुर्चीवर बसत म्हणाला. अरे, इथे मित्रांकडे आलोच होतो तर म्हटलं तुला भेटूनच जातो. अच्छा, मग घरीच यायचं ना. येणार होतो पण कामासंदर्भात पण बोलायचं होतं, मग म्हटलं ऑफिसमध्येच ठीक आहे. हो, बोला ना सर. दोन मिनिट थांबा. त्याने पल्लवीला कॅबिनमध्ये बोलावून सरांसाठी चहा आणायला सांगितला. मग शालिनीची ट्रीटमेंट कशी सुरू आहे? रिकव्हर होतेय ना ती? हो, म्हणजे चालू आहे व्यवस्थित. तो काहीसा अडखळतच म्हणाला. काय झालं? तुझ्या बोलण्यात आधीसारखा कॉन्फिडन्स नाही दिसत.
त्यांनी भुवया उंचावत विचारलं. काही नाही सर. मला असं वाटतंय की मी तिची ट्रीटमेंट करण्यात थोडा कमी पडतोय. माझ्याकडून अगदी मन लावून प्रयत्न नाही होत. तो उदास होत म्हणाला. असं का वाटतंय तुला? त्यांनी आश्चर्याने विचारलं. माहीत नाही. बरं तू सांग, तुझ्याकडे आल्यापासूनचं तिचं वागणं कसं आहे? मग मी सांगतो तुला तिच्या वागण्यात फरक पडलाय की नाही ते. त्याने त्यांना ती त्याच्याकडे आल्यापासून ते आतापर्यंतची सर्व हकीकत सांगितली. अर्थातच काही भाग गाळून मग तिच्यात हळूहळू रिकव्हरी होतेय. तुला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाहीये. खरंच सर? हो, कारण ती माझ्याकडे ॲडमिट असताना तिला त्या घटनेची आठवण करून दिल्यावर ती खूपच पॅनिक व्हायची. अगदी तिला सांभाळणं पण अवघड होत होऊन जायचं. शेवटी मग बेशुद्धीचं इंजेक्शन द्यायला लागायचं. तुझ्याकडे आल्यापासून तिचं पॅनिक करणं कमी झालंय. त्यांचं बोलणं ऐकून त्याला थोडं बरं वाटलं. सर, खरंच खूप बरं वाटलं तुमचं बोलणं ऐकून. मला तर माझाच खूप राग आला होता. हो, अगदी खरंच सांगतोय. आणि तुझं तिला वगे बाहेर वगैरे नेणं हे सगळं चांगलंच आहे तिच्यासाठी. जेवढी ती माणसांमध्ये रुळेल तेवढं तिच्यासाठी चांगलंच आहे. Thank you so much sir, मार्गदर्शन करण्यासाठी. Thank you काय? तसंही ह्या ऑफिसपुरतंच. सर, पण बाहेर मी तुझा काका आहे, विसरतोयस का? नाही, असं कसं विसरेन? या पोझिशनवर मी आलोय ते तुझ्याचमुळे. तुमच्या मदतीशिवाय इथे पोचणं तर अशक्यच होतं. पण तुझी मेहनत आणि जिद्दही होतीच ना. असाच मोठा हो. माझे आशीर्वाद नेहमी असतीलच तुझ्यासोबत. चल निघतो आता. हो, घरी चला ना. जेवूनच जा ना आता. पुढच्या वेळेस येईन नक्की. ते त्याला मिठी मारून निघून गेले. पल्लवीचा निरोप घेऊन मग विराटही ऑफिसमधून घरी जायला निघाला. देशमुख सरांच्या बोलण्यामुळे त्याला बरं वाटलं अस वाटलं असलं तरीही त्याचं पूर्णपणे समाधान झालं नव्हतं. मनात अजूनही शालिनीचेच विचार सुरू होते. काही प्रश्नांची उत्तरे त्याला अजून मिळाली नव्हती. आतापर्यंत कुठल्याच पेशंटबद्दल मनाला एवढी आपुलकी वाटली नव्हती. शालिनीला बघितल्यावर का कोण जाणे एक ओढ निर्माण व्हायची मनात. मनातले प्रश्न थांबवायचे नावच घेत होत नव्हते. शेवटी त्याने मन शांत होण्यासाठी एफ एम ऑन केला. त्यावरचं गाणं संपतच आलं होतं आणि मग गाणं संपलं तसा तो चॅनल चेंज करण्यासाठी पुढे झाला. तेवढ्यात त्याच्या कानावर शब्द पडले, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. प्रेमाविषयी बोलू काही या कार्यक्रमात. तशी त्यांची चॅनल चेंज करायला पुढे झालेली बोट तिथेच थांबली. त्याने कार बाजूला पार्क केली आणि तो काळजीपूर्वक ऐकू लागला. तर मित्रांनो, मी तुमचा लाडका आशिष. माझा हा कार्यक्रम ऐकणाऱ्या तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. प्रेम म्हणजे सर्वांच्याच आवडीचा विषय आणि मला माहीत आहे तुम्ही रोज आतुरतेने या वेळेला तुमची सगळी कामं बाजूला ठेवून मला ऐकायला येता. तर चला मग सुरुवात करूया आपल्या कार्यक्रमाला. बॅकग्राऊंड म्युझिक वाजते. तर प्रेम म्हणजे काय?
प्रेमाच्या जवळपास पोहोचलेल्या सर्वांना पडणारा प्रश्न. प्रेम म्हणजे त्या व्यक्तीचा सहवास हवाहवासा वाटणे, ती सतत आपल्या नजरेसमोर असावी असं वाटणे. प्रेम म्हणजे तिच्यासोबतच्या दिवसरात्र चालणाऱ्या गप्पाटप्पा. प्रेम म्हणजे तिच्यासोबत घालवलेले क्षण सारखं सारखं आठवून गालातल्या गालात हसत राहणे. प्रेम म्हणजे सतत तिचाच चेहरा डोळ्यांसमोर येणे. प्रेम म्हणजे तिच्या डोळ्यांमध्ये हरवून जाणे. प्रेम म्हणजे जुने मेसेजेस वाचून हसत बसणे. प्रेम म्हणजे दिवसभर त्या व्यक्तीचाच विचार मनात असूनही रात्रीसुद्धा स्वप्नात तिलाच बघणे. संपूर्ण जगाला विसरून तिच्या मिठीतच राहावंसं वाटणे. प्रेम म्हणजे प्रेमाचं नाव ऐकलं की तिचाच चेहरा डोळ्यांसमोर येणे. डोळे बंद केले तरी तीच दिसणे. ती हसली की आपल्यालाही आनंद होतो. तिला त्रास झाला तर आपल्यालाही होतो. थोडक्यात प्रेम म्हणजे प्रेम, प्रेम म्हणजे प्रेमच असतं. माणूस एकदा प्रेमात पडला ना की त्याला त्याचं आयुष्य छोटं वाटायला लागत असतं. असं वाटतं आपल्याला अजूनही खूप जगायचंय, फक्त त्या व्यक्तीसोबतच. आयुष्य जगण्याची मजा कळते ती फक्त तिच्यामुळेच. त्या गाण्याच्या ओळींप्रमाणे, श्वास होते जरी काल माझ्या उरी आज आता नव्याने जगू लागलो. अगदी तसंच जर तुम्ही शांत असाल आणि ती व्यक्ती बोलकी असेल तर तिचं बोलणं सारखं ऐकत राहावंसं वाटतं आणि तुम्ही बोलके असाल तर त्या व्यक्तीलाच तुमचं बोलणं ऐकवत राहावं वाटतं. असं असतं हे प्रेम. एखाद्या गंभीर, सतत सिरियस असणाऱ्या माणसालाही बदलवून टाकतं आणि ते त्यालाही कळत नाही. खरंच खूप सुंदर असतं प्रेम. म्हणून प्रत्येकाने प्रेमात नक्की पडा. आयुष्य जगण्याचा नव्याने आनंद घ्या. आणि जर तुम्हाला एखादी अशी व्यक्ती मिळाली असेल तर मनात असलेलं प्रेम बिनधास्त व्यक्त करा, नाहीतर वेळ निघून जाईल.